तर मित्रांनो, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनल सुप्रीम ॲग्रोवरती. तर आज आप किंवा ऑनलाईन ट्रेनिंग ह्या सिरीजचा आपण सुरुवात करत आहोत. तर ह्या सिरीजचा आपला हा पहिला एपिसोड आहे. तर यामध्ये आपण सर्वात प्रथम प्रथम पाहण्याची ही गोष्ट आहे की शेळीपालन का करावे, की त्यामागं तुमचं कारण काय किंवा काय तुमचं त्यातून आहे, की आवड म्हणून करायची आहे का फक्त इन्व्हेस्ट करायचे म्हणून करायचे आहे का तुम्हाला ह्यातनं खरोखर नफा कमवायच्या दृष्टिकोनातून करायचे आहे. तर हे पहिलं आपण डिसाईड करावे किंवा आपण स्वतः जाणून घ्यावे. तर सर्वप्रथम शेळीपालन जे करू इच्छितात त्यांनी शौक म्हणून जर करत असाल तर ठीक आहे, पण जेव्हा तुम्ही कमर्शियल लेवलवर करत आहात की बाबा तुम्हाला ह्यातून तुम्ही एक बिझनेस म्हणून ह्याकडे पाहत आहात किंवा शेतीला जोडधंदा म्हणून पाहत आहात पाहत आहात, तर सर्वप्रथम तुम्हाला आपलं फायनान्शियल बघा बघण्याची खूप गरज आहे की आपण एक दोन शेळ्यांपासून पण सुरू करू शकता. पण एक दोन शेळ्यांमध्ये कसं आहे की तुम्ही त्याला जो देणारा वेळ आहे त्या वेळेचा तुम्हाला तेवढा रिटर्न्स भेटत नाहीत. त्यामुळं तुम्हाला कमीत कमी पाच अधिक एक असा शेळीपालनाचा सेटअप सुरू करण्याची आवश्यकता आहे. हे आपण आपल्या अनुभवातून सांगतोय की आपण पण सुरुवातीला एक दोनपासून सुरुवात केली होती, पण ते त्यात भरपूर वेळ आपला गेला. तर त्यासाठी आपण बघावं तर कमीत कमी आपलं बजेट जर आपण शेळीपालन करत आहात तर कमीत कमीपासून सुरू करावे, कमीत कमी पाचपासून पाच अधिक एकपासून सुरू करावे. कारण की जास्तने आपण जर सुरू केलं तरी आपल्याला का नाही ते जे मॅनेजमेंट आहे म्हणतो जास्त शेळ्यांचं ते एवढं सोपं होत नाही. सुरुवातीला शेळीपालकांनी अनुभव घ्यावा आणि त्यातच जर आपण पाहिले तर शेडला किती जागा असावी, तर शेडला सर्वसाधारण आपण एक दहा बाय वीस किंवा दहा बाय तीस या जागेपासून आपण आपण सुरू करू शकतो. एक पाच शेळ्यांचा सेटअप चांगला होऊ शकतो. तर शेड कसं असावं हे आपण पुढं पाहणारच आहोत की चारा नियोजनमध्ये कसं चारा असावा किंवा कोणते चारे लावे लावावेत ते आपण येणाऱ्या एपिसोडमध्ये पाहणारच आहोत. पण ह्या व्हिडिओमध्ये आपण फक्त चर्चा करणार आहोत की शेळीपालन जर तुम्ही करत असाल किंवा करायची तुमची इच्छा असेल तर त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला स्वतः इन्व्हॉल्व होणे खूप गरजेचं आहे. जर तुम्ही विचार करत असाल की बाबा माझ्याकडे पाच एक लाख रुपये आहेत आणि मी ते टाकून एखादा लेबर ठेवून तो बिझनेस चालवेल, तर हे शक्य नाही आहे मित्रांनो. ह्यासाठी आपल्याला स्वतः इन्व्हॉल्व होणं खूप गरजेचं आहे. सुरुवातीला तरी नाही म्हणत आपण, पण एक ते दोन वर्ष सुरुवातीला तुमचं इन्व्हॉल्व होणे खूप गरजेचे आहे. तुम्हाला स्वतः माहिती पाहिजे. बरेचसे बिझनेस फ्लॉप होतात, शेळीपालक फ्लॉप होतात. का होतात की ऐन टायमिंगला लेबर निघून जाणे किंवा काम सोडून जाणे, मग ते अचानक त्या मालकाला काय जुळत नाही आणि त्याला काय माहिती नसती आणि ते सगळं त्याचं अवघड होऊन बसतं. त्यामुळे त्याला शेवट शेळीपालन बंद करावं लागतं. त्यासाठी स्वतः अनुभव घेणे खूप गरजेचे आहे. जर तुमची स्वतःची तयारी असेल स्वतः इन्व्हॉल्व होऊन हा बिझनेसमध्ये उतरायची तर आपण शंभर टक्के ह्याच्याकडे पाहू शकता, शंभर टक्के आपण ह्यातनं नफा कमवू शकता. फक्त त्यासाठी पण तुम्हाला काही अटी आहेत किंवा काही एक बेसिक गोष्टी आहेत ज्या फॉलो कराव्या लागतात, त्याला आपण डिसिप्लिन म्हणू शकतो.
की तुम्ही असं म्हणजे आळमडळम प्रकारे करू शकत नाही. तुम्हाला ह्या त्यांना त्याला वेळ देणे हे तुम्हाला साहजिकच आहे आणि तुम्हाला वेळ द्यावाच लागेल. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण बेसिक पाहूया की एक शेळीपालनासाठी काय काय गोष्टी महत्त्वाच्या आहेत. तर शेळीपालनासाठी मुख्यतः एक आज आहे ती जागा. तर शेडसाठी कमीत कमी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे एक दहा बाय वीस ते दहा बाय तीस जागा पुरेशी आहे एक पाच शेळ्यांचा सेटअप सुरुवातीला चालू करण्यासाठी. तर तेवढी जागा एक असणं आवश्यक आहे. दुसरं म्हणजे आपल्याला एक जमीन असावी. जर शेती असेल तर उत्तमच आहे, जर नसेल तर आपण शे शेळीपालन हे मुरघास किंवा सुका चारा ह्यावर पण करू शकतो किंवा विकत घेऊन पण करू शकतो, पण त्यात आपला नफा कमी होतो, म्हणजे थोडक्यात आपला खर्च वाढतो आणि इनडायरेक्टली नफा कमी होतो आपला. त्यामुळे स्वतःची जमीन असणे थोडं महत्त्वाचं आहे. तर जर स्वतःची जमीन असेल तर आपण शंभर टक्के शेळीपालन सक्सेस करू शकता. त्यात आपण क कोणत्या प्रकारचे चारे लावायचे काय ते आपण पुढं पाहूया. तिसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला एक बेसिक नॉलेज किंवा ब बेसिक ट्रेनिंग असणं खूप गरजेचं आहे शेळीपालनामध्ये, की तुम्हाला कोणत्या शेळ्यांची निवड करावी, कोणत्या प्रकारचे चारे लावावे, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. पण मुख्यतः गोष्टी तीन आहेत ज्या चारा मॅनेजमेंट, तुम्हाला सर्वप्रथम चारा मॅनेजमेंट शिकणं खूप गरजेचं आहे. दुसरं म्हणजे शेळी ओळखता आली पाहिजे, शेळीच्या भावना ओळखता आल्या आल्या पाहिजेत, ही दुसरी गोष्ट. आणि तिसरी म्हणजे तुमची शेडला जागा. ह्या तीन गोष्टी महत्त्वपूर्ण आपल्याला लागतात. तर ह्या शे ह्या जर आपल्याकडे असतील आणि आपल्याला जर स्वतः वेळ देण्याची जर आपली तयारी असेल तर तुम्ही शेळीपालन शंभर टक्के करू शकता. तर आपण पाहूया पुढच्या व्हिडिओमध्ये की आपण कोणती ब्रीड घेऊ शकतो आणि त्या व्यतिरिक्त शेड कसं बांधावं, मेडिसिन मॅनेजमेंट कसं असावं, ह्या बऱ्याच गोष्टी आपण बोलू शकतो पुढं आणि त्या आपण बोलूया पुढं. तुम्हाला डिटेलमध्ये आपण सर्व प्रकारची माहिती देण्याचा प्रयत्न करू. एक बेसिक नॉलेज म्हणतो ना आपण की तुम्हाला असावं मेडि मेडिसिनचं वगैरे, ते पण आपण तुम्हाला पुढं सांगूया की मेडिसिन मॅनेजमेंट हे खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्ही डॉक्टरच्या भरोश्यावर बसला तर डॉक्टरवारी पण भरपूर खर्च होतो आणि दुसरं म्हणजे की डॉक्टर तुमच्या शेडवर वेळ टू वेळ येणे ते तेवढं स शक्य होत नाही. त्यामुळे तुम्हाला बेसिक ट्रीटमेंट येणे गरजेचे आहे. तर ते पण आपण तुम्हाला ट्रेन करण्याचा प्रयत्न करू. तर ठीक आहे, अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा अँड शेअर करा. जर व्हिडिओ आवडत असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर धन्यवाद, भेटूया नेक्स्ट एपिसोडमध्ये.